जिल्हा परिषदेच्या 21 दिव्यांग शिक्षकांवर केली जाणारी कारवाई चुकीची असल्याचा आरोप. एखादा शिक्षक दिव्यांग किंवा दुर्धर आजाराने त्रस्त असेल किंवा अशा स्वरूपाच्या एखाद्या व्यक्तीचे पालकत्व एखाद्या शिक्षकाकडे असेल तर त्याला जिल्हा परिषदेत प्राथमिक शिक्षकांच्या बदली प्रक्रियेमध्ये संवर्ग 1 मधून मानाजोगी शाळा निवडण्यासाठी मुभा दिली जाते. त्यांना हा हक्क अनेक वर्षांपासून शासनाने दिला आहे. 2023मध्ये झालेल्या बदली प्रक्रियेत अशाच प्रकारे 99 शिक्षकांनी लाभ घेतला. परंतु दिव्यांग व आजारी नसताना देखील बनावट कागदपत्र व प्रमाणपत्र देऊन बदलीत फायदा घेतल्याचा आरोप दुसरे शिक्षकांनी केला होता. या संदर्भात आंदोलनही करण्यात आले, परंतु आंदोलन झाल्यानंतरही कारवाई करण्यात येत नव्हती. तब्बल 2 ते 2.5 वर्षानंतर 21 शिक्षकांवर विभागीय चौकशी प्रस्तावित करण्याची कारवाई सुरू करण्यात आली. मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनाक घोष यांनी संबंधित 21 शिक्षकांची विभागीय चौकशीची कारवाई प्रस्तावित केल्यानंतर नोटीस बजावण्यात आल्या. यामुळे शिक्षक हादरून गेले. त्यांना मानसिक त्रासाला व बदनामीला सामोरे जावं लागले. यामुळे दिव्यांग शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष महादेव शिंदे यांनी माहितीच्या अधिकारात कागदपत्रे मागवली. धाराशिवच्या वैद्यकीय मंडळाने दिलेला अहवालच शिक्षण विभागाने शिंदे यांना दिला. यामध्ये संबंधित 21 शिक्षकांच्या कागदपत्रात किंवा प्रमाणपत्रांमध्ये कसलीही त्रुटी नसल्याचे दिसून आले. विशेष म्हणजे तपासणी करण्यात आलेल्या 99 शिक्षकांपैकी केवळ दोघांच्या प्रमाणपत्रात बनावटपणा असल्याचे समोर आले. यामुळे जिल्हा परिषदेने 21 शिक्षकांवर कोणत्या कागदपत्रांच्या आधारे कारवाई केली असा प्रश्न उपस्थित झाला आहे. खरोखरच शिक्षक नेते शिंदे यांना देण्यात आलेला अहवाल सत्य असेल तर संबंधित दिव्यांग व आजाराने त्रस्त असलेल्या शिक्षकांच्या मानसिक त्रासाला जबाबदार कोण? शिक्षकांची इतक्या मोठ्या प्रमाणात बदनामी झाली याची जबाबदारी कोणावर? या प्रश्नांची उत्तरे शिक्षण विभागाला द्यावी लागणार आहेत.
महादेव शिंदे, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य दिव्यांग कर्मचारी संघटना शाखा धाराशिव. प्राथमिक शिक्षक बदली प्रक्रिया 2023मध्ये 100 शिक्षकांची तपासणी जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या माध्यमातून झाली होती. त्यापैकी 99 शिक्षकांचे प्रमाणपत्र व आजाराचे प्रमाणपत्र खरे असून जिल्हा परिषद धाराशिव ज्या 21 शिक्षकावर कारवाई करत आहे ती अतिशय अन्यायकारक असून जिल्हा परिषदेने ती कारवाई तात्काळ मागे घेऊन त्या संबंधित शिक्षकांना न्याय द्यावा असे आवाहन या माध्यमातून मी करतो.